आपण पाहताय ChangbhalaNews. ऊसाला प्रतिटन ४,००० रुपये दर मिळावा या मागणीसाठी आज कराड तालुक्यातील तांबवे फाटा येथे Shekap, रासप, प्रहार आणि बळीराजा शेतकरी व इतर संघटनांच्या वतीने संयुक्तपणे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या या आंदोलनामुळे या मार्गावरील वाहतूक सुमारे अर्धा तास ठप्प झाली होती. दोन्ही बाजूला वाहनांच्या दूरपर्यंत रांगा लागल्या होत्या. शेकापचे जिल्हाध्यक्ष भाई अॅडव्होकेट समीर देसाई यांनी एफआरपी धोरणात बदल करण्याची आणि जीवनावश्यक वस्तू कायद्यातून साखरेला वगळण्याची मागणी केली. तर शेतकऱ्यांची एकी कायम राहिली तर ४,००० रुपये दर मिळवूनच दाखवू, असा स्पष्ट इशारा बळीराजा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव यांनी यावेळी दिला. तांबवे फाट्यावर झालेले हे आंदोलन कराड तालुक्यातील ऊस दराच्या प्रश्नाला नवा आवाज देणारं ठरलं आहे. तुम्ही पाहताय ChangbhalaNews.
पाला काढायला गडी मिळत नाही. चिडबॉयचं गाणं वेगळं असतं, ते तोडवाल्यांचं गाणं वेगळं असतं. तसेच आपल्याला शेजाऱ्यांना त्रास दिलेला तो वेगळा असतो. हे झालं आपलं दुखणं. आणि एवढं सगळं करून ऊसाला दर नाही ते वेगळंच. ऊस आधी मालकाला गाळतो, नंतर तो कारखान्याला गाळायला जातो. सगळ्यांना वाटतं ऊस हे नगदी पीक आहे, पण गेले 10 वर्ष झालं ऊसाचा दर वाढलेला नाही. कशामुळे वाढलेला नाही? तर एफआरपी कायदा, एफआरपी आपल्याला कायद्यामुळे ते झालेलं नाही.
मला एक
साखर धोरण 1966 प्रमाणे एफआरपी धोरण आहे, तर ते एफआरपी धोरणात पहिल्यांदा बदल केला पाहिजे. तोडणी वाहतूक ही शेतकऱ्यांच्या गळ्यात मारलेली आहे. दरवर्षी तोडणी वाहतूक ही वाढलेली असते, त्यामुळं 400 वरून 950 रुपयावर तोडणी वाहतूक गेली, पण ऊसाचा दर काय 2800 वरनं 3200 पर्यंत गेलेला आहे. जर तोडणी वाहतुकीच 900 रुपये जर शेतकऱ्यांना मिळाले तर 3200 अधिक 900 4100 रुपये आपल्याला मिळतील. तसेच 1951 साली भारतात किंवा महाराष्ट्रात एकच कारखाना होता विखे पाटलांचा, त्यामुळे साखर ही कमी होती. त्यामुळे जीवनावश्यक वस्तूमध्ये साखरेचं आवश्यकता जीवनावश्यक वस्तूमध्ये होता. आज 2025 साली 300 साखर कारखाने महाराष्ट्रात, नुसत्या महाराष्ट्रात आहे. 28 लाख मेट्रिक टन साखरेची भारतात लागते. 35 लाख मेट्रिक टन, दशलक्ष मेट्रिक टन साखर भारतात तयार होते. ते अतिरिक्त साखर करायची काय? तर ह्या सरकारनं जीवनावश्यक वस्तू कायद्यामध्ये बदल केला पाहिजे, कारण साखर आता काही जीवनावश्यक राहिलेली नाही. साखर मिळाला म्हणून कोण मिळाले नाही म्हणून कोण मेलेलं नाही, उलट साखरेमुळे माणसं मारायला लागले.
तर जीवनावश्यक कायदा 1955 मध्ये जर बदल केला तर साखर त्यातून जर हे केली, बाजूला काढली, तर ही कोका कोलावाले, हे फार्मासिस्ट, हे फूड इंडस्ट्रीवाले, हे स्वीट मार्टवाले यांना 83% साखर लागते आणि घरगुती उपयोगासाठी फक्त 17% साखर लागते. 17% लोकांना मी म्हणतो 37 रुपयांना नाही 25 रुपयांना साखर द्या तरी आम्हाला परवडतंय. पण राहिलेल्या 83% लोकांना 70 रुपयाने साखर द्यावी. 70 रुपयाने त्यांना साखर जर दिली तर आपण जे म्हणतोय की तोडणी वाहतूक FRP याचा काही विषयच राहणार नाही. जीवनावश्यक वस्तू काय त्यांना साखरेला बाजूला काढलं, 70 रुपयाने जर साखर गेली तर 5000 रुपये दर आपल्याला मिळेल. तर पहिल्यांदा आपली मागणी अशी पाहिजे की जीवनावश्यक वस्तू कायद्यातनं साखर बाजूला काढली पाहिजे व FRP कायदा जो 2012 नंतर आपल्याला तोडणी वाहतूक आपल्या गळ्यात घातलेली आहे शेतकऱ्यांच्या, ती पहिल्यांदा बंद केलं पाहिजे. आणि एवढंच बोलून माझे दोन शब्द मी संपवतो.